नमस्कार. ऐश्वर्या ही जानकीला सांगते की ते तुला गिफ्ट दिलं आहे ना तुझ्या लाडक्या जावेने, ते जरा ओपन कर ना. तेव्हा ते जानकी ओपन करते आणि बघते तर त्यामध्ये सुमित्राची जुनी साडी असते. ते बघून अवंतिकाला आणि सुमित्राला धक्का बसतो. अवंतिका म्हणते, वहिनी एक मिनिट, यात ही साडी कशी काय आली? मी तर तुमच्यासाठी नवीन साडी पॅक केली होती, त्या बॉक्समध्ये ही आईंची जुनी साडी कशी काय आली? तेव्हा जानकी म्हणते, असू दे अवंतिका, चुकून झालं असेल. अवंतिका म्हणते, चुकून होणं शक्यच नाही वहिनी, कारण सगळे बॉक्सेस मी पॅक केले होते, तेही प्रत्येक नवीन साड्यांनी. जुनी साडी आलीच कशी? आई तुम्ही दिलीत का इथे ही साडी आणून ठेवलेलीत का पॅकिंग करण्यामध्ये? तेव्हा सुमित्रा म्हणते, नाही मी तर नाही. आता मात्र सगळ्यांचा रोष हा ऐश्वर्यावर असतो. आता ऐश्वर्या घाबरते. तेव्हा अवंतिका म्हणते, हे सगळं कारस्थान ना ह्या ऐश्वर्यानेच केलं असणार. जानकी वहिनी मुद्दाम तुम्हाला त्रास देण्यासाठी तिने हे असं कारस्थान केलं असणार. तिने मुद्दाम ही आईंची जुनी साडी तुमच्या बॉक्समध्ये पॅक केली असणार, हो ना ऐश्वर्या? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मूर्ख आहेस का गं तू, मी कशाला असं करू? तू करत होतीस ना सगळे बॉक्सेस पॅक, तेव्हा तुला कळलं नाही का? तू जरा बघून करायचं ही साडी नवीन आहे की नाही, हे तुला कळलं नाही का? तेव्हा अवंतिका म्हणते, मी नीट डोळे उघडे ठेवूनच वहिनींसाठी नवीन साडी पॅक केली होती, ही जुनी साडी आईंची कशी काय आली मला माहीत नाही. तेव्हा जानकी म्हणते, अरे तुम्ही दोघी भांडू नका, आता असू दे. अरे ही साडीसुद्धा मला आवडते, आईंचे मला आशीर्वाद मिळतील. तेव्हा अवंतिका म्हणते, नाही नाही वहिनी, असं कसं, आज माझी पहिली मकर संक्रांत आहे, तुम्हाला नवीन साडी भेटलीच पाहिजे, मी तुम्हाला दुसरी नवीन साडी देते. त्यानंतर अवंतिका तिला दुसरी नवीन साडी देते. ते बघून ऐश्वर्याला राग येतो, कारण ऐश्वर्याचा प्लॅन इथे फसलेला असतो. ऐश्वर्याला वाटतं जेव्हा जानकी हा बॉक्स बघेल तेव्हा ही जुनी साडी बघून या दोघींमध्ये भांडणं होतील, पण या अवंतिका आणि जान्हवीमध्ये तर भांडणं झालेलीच नाही आहेत. त्यामुळे ऐश्वर्याला खूपच राग येतो. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या तू केलंस का हे? तेव्हा ऐश्वर्या परत नाटकं करायला सुरुवात करते आणि म्हणते, आई म्हणजे तुझाही माझ्यावर विश्वास नाही आहे का? अहो मी असं का करेन, तुम्ही तरी माझ्यावर विश्वास ठेवा. हे सगळं या अवंतिकानेच केलं आहे, मुद्दाम जानकी वहिनीला खाली दाखवण्यासाठी. अवंतिका म्हणते, ऐश्वर्या आता जास्त बोलू नकोस आणि कशाला खोटं बोलतेस, असं बोलून अवंतिका तिच्या अंगावर धावून जाते आणि तिच्यावर हात उचलते. आता मात्र दोघींमध्ये चांगली जुंपणार, तेवढ्यात जानकीमध्ये जाते आणि म्हणते, थांबा थांबा, तुम्ही भांडू नका, तुम्ही कशाला भांडताय? ऐश्वर्या रागाने तिथून निघून जाते आणि जानकी ही अवंतिकाला समजावते. तेव्हा अवंतिकाला जानकीचं म्हणणं पटतं की ऐश्वर्या एक नंबरची नालायक बाई आहे, तीच अशी सगळी कटकारस्थानं करू शकते, पण तिला ना पुराव्यासकट सगळ्यांसमोर आणलं पाहिजे, कारण पुरावे नसताना बोललं ना की ती स्वतःचाच खरं करण्याचं बघत असते. त्यामुळे तिला आता पुराव्यासकटच आपण सगळ्यांच्या समोर आणायचं आणि तिचा पर्दाफाश करायचा, असं जानकी आणि अवंतिका ठरवतात. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.